नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या दुपारचं बातमीपत्रातल्या काही महत्त्वाच्या आणि ठळक घडामोडी. बातमी आहे डहाणूमधून. डहाणूमध्ये मुसळधार पावसाचा फटका, डॉक्टर भडभडे हॉस्पिटलसमोर झाड कोसळल्याने वाहतूक ठप्प. डहाणू शहरात आज सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. सकाळी पहाटे अंदाजे पाच वाजण्याच्या सुमारास डॉक्टर भडभडे हॉस्पिटलच्या समोर असलेले एक मोठं झाड अचानक कोसळलंय आणि या घटनेमुळे मुख्य रस्त्यावर संपूर्ण वाहतूक काही तास ठप्प झाली. हॉस्पिटलच्या परिसरात रुग्ण ये जा करत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हे झाड एवढं मोठं असल्याने त्याच्या फांद्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पसरल्या होत्या. परिणामी रुग्णवाहिका, दुचाकी, चारचाकी वाहनांचा मार्ग बंद झाला. आपत्कालीन परिस्थिती ओळखून नगर परिषद कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे कर्मचाऱ्यांनी जवळपास पाच तास सलग मेहनत घेत झाड हटवण्याचं आव्हानात्मक काम पूर्ण केलंय. कर्मचाऱ्यांनी आरेसह इतर साधनांचा वापर करून फांद्या आणि खोडाचे तुकडे करत रस्त्याच्या कडेला हटवलंय. अखेर दुपारपर्यंत रस्ता पूर्णपणे मोकळा करण्यात आलाय आणि वाहतूक पुन्हा सुरू झाली आहे. आणि या घटनेमुळे शहरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे मोठा अपघात टळला. नागरिकांनी कर्मचाऱ्यांच्या सेवाभावी वृत्तीचं आणि धाडसाचं कौतुक केलं. दरम्यान मुसळधार पावसामुळे डहाणूसह इतर ग्रामीण भागात पाणी साचणं, झाडे पडणं अशा घटना घडत असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.